अरे। का बदमाश के ला? बदमाशी उघडकीला आली म्हणून आश्चर्य वाटलं बदमाशी बघ तू तुला बाबा म्हणतोय तुझा मुलगा हे कळे मला सारंगने सांगितलं मीनाक्षीला सारंगने सांगितलं काय नालायक माणूस आहे हेच म्हणतीये मी तुझ्यावर विश्वास टाकला आणि तू गळा कापलास फसा मायको तरी काय लपवतोय बोलन

गे? गे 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 चागे चागे। चागे <laughs> आसा? तुम्ही असा तुमचं काय जात असायला आमच्या तोंडाला चहाची काळोखी पासून ती निघून गेली तुम्ही असा तुमच्यामुळे झालंय सगळं ऐकून घेतलं पाहिजे गप्प काय साखर कमी पडली वाटत बरं झालं नाही तर तोंडाला मुंगे आले असते आतापर्यंत आ आले मप्पी बाबा तू आहे कुठे नाही ललाच नाही बाबा नाही ललाच अरे काकाने आंघोळ केली बघ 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 त्याला शिकव बघ आंघोळ कशी करायची नाही बाबा नाही ललाच नाही हे मग तुझ्या तुम्ही काय बाबा तुला काय अक्कल काय काय झालं काय हे माझं मुलं असं तू मीनाक्षीला काय सांगितलं मी मी मि मीनाक्षीला सांगितलं तुला कडे का तुला कसं कळेल करून मीनाक्षी करून गेली तिला तोंडावर चहा पिकून गेली तुला सांगू नको म्हणून श्यामला हे श्यामला काय डॅडी काय डॅडी तू वेळच्या वेळी काम करायला कधी शिकणार आहे कशाबद्दल म्हणताय तुम्हा लोकांना जर सांगितलेल्या गोष्टी लक्षात राहत नसतील तर एक स्मरण वही घेऊन ठेवा दोन दिवस झाले हा टीव्ही बिघडलाय काय केलंस तू आज करते फोन आज नाही आता आज संध्याकाळपर्यंत हा टीव्ही दुरुस्त झालाच पाहिजे उद्या तो टीव्ही पोहोचला पाहिजे हॅलो का सुमार एंड कंपनी ते मिस्टर ठारकर आहेत का आय मीन वाठारकर आहेत का तिथं किती बर वाटलं तुझा न रागावलेला आवाज ऐकून शमना त्या दिवशी शडप फार तो गोष्टी बोलू नका तुमच्या दुकानात नेलेला टीव्ही बिघडलाय तुम्ही असं किती गोष्टींमध्ये फसवणूक करणार आहात आम्ही केव्हाही तयार आहोत दुरुस्ती करायला मनाची टीव्हीची आज संध्याकाळपर्यंत टीव्ही दुरुस्त झाला पाहिजे डॅडींची ऑर्डर आहे तशी अजून चालू आहे टीव्ही तर दुरुस्त आणखी काय काय दुरुस्त करायचंय फक्त टीव्ही बापरे टीव्ही काय मला वाटलं काही संबंध बिघडले असते तर ते पण दुरुस्त करायचे ते दुरुस्तीच्या पलीकडे गेलेत टीव्ही लवकर दुरुस्त करा डॅडी पार्टीहून तर दुरुस्त झाला पाहिजे नाही ते तर करतोच आहे ना मी पण एक्झॅक्टली काय झालंय टीव्ही ला या आवाज येत नाही चित्र स्थिर राहत नाही प्रेम पण स्थिर राहत नाही हे तर काही यंत्रच आहे ना प्रेम स्थिर व्हायला एकमेकांबद्दल विश्वास असावा लागतो हा पण विश्वास हा स्क्रू प्रमाणे घट्ट असावा लागतो उगाच जराशा धक्क्याने सैल होता का म्हणून पण काही गोष्टी विश्वासात घेऊन सांगाव्या लागतात पण त्या सांगायला गेलं तर तो लोक तोंडावर चहा फेकून मारतात अगं तुला फसवून मला काय मिळणार आहे बघ मी तुझ्या गळ्या शपथ सांगतो तुझ्याशिवाय दुसरी कुठलीही मुलगी माझ्या आयुष्यात आली नाही आणि कधी येणारही नाही इतकं रामायण घडल्यावर मला सांगतोस पण मी त्या दिवशी तुला सांगण्याचा प्रयत्न केला पण त्याच्यावर तुझा विश्वासच बसला नाही मी आणि सारंग आम्ही दोघे अनाथासारखेच वाढलो अनाथपणाच्या यातना काय असतात त्याची पूर्णपणे कल्पना आहे त्यामुळे दारात ठेवलेल्या मुलाच्याही वाट्याला तो अनाथपणा येऊ नये म्हणून आम्ही सांभाळा त्याला उगाच गैरसमज करून घेतला सॉरी तो गैरसमज आता काढून घे आणि <laughs> गैरसमज ओठांमुळे नाही कानांमुळे झाला hmm. पाहिजे तर कानधर कान हे धरण्यासाठी नसतात कुजबुजण्यासाठी असतात एंट्री घ्यायची अरे रिपेअर झाला

आणि बाप्पाला सांगायची केशराच्या लागवडीची माहिती काय करायचं आधी काश्मीरला जायचं कुठे जायच काश्मीर जा काश्मीरला जा जा जा, काश्मीर आणि दोन गाड्या भरून दोन गाड्या म्हणजे आगीन गाड्या बर का माती आणायची आणि गावाजवळच्या डोंगराच्या पायथ्याशी पसरायची आणि रोप पण काश्मीरहून आणायची बर का माती वाईट वली करायची वली करायची म्हणजे पाण्यानं बर का नाही तर तुम्हाला वाटेल मग हिमालयास चार आगीन गाड्या भरून बरफ आणायचा भर रोपासनी नाही टाकायचा तर डोंगरावर टाकायचा हा कशासाठी विचारा कशासाठी रोपातनी वाटलं पाहिजे केशराच्या रोपासनी वाटलं पाहिजे की आपण काश्मीर मध्ये धावत टकलायला जाम लागले नुसती काय करावं काय कळत नाही

ताय का, पालना, पालना <laughs> किति बेल अशी, खाजवाल हो, खाजवाल हो, खाजवाल हो, खाजवाल हो, दारी आ, <laughs> जा खुशाल, देड़ी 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 जा खुशाल ओए झोपा ओए, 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 ओए अंधार दाटला लाभवती किर, किर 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 अंधार

रात्रीचे, किती वाजले खूप वाजले संपूर्ण रामायण मधले कुंभकर्ण कोचावर आडवे तिडवे पडून पुण। मोठमोठ्याने घोरत असल्यामुळे आजचे कार्यक्रम इथं संपवण्यात येत आहेत आपली पुन्हा भेट त्यांची पूर्णपणे उतरल्यानंतर हम्म नमस्ते